श्री स्वामी समर्थ. नमस्कार सर्वांना. स्वागत आहे तुमचे माझ्या आजच्या एका नवीन यूट्यूब चॅनलमध्ये. तुमच्या छान छान कमेंट येतात. कमेंट वाचून खूप छान वाटतं. तुम्ही खूप छान प्रकारे मला सपोर्ट करताय, त्यामुळे मला असं वाटतं मी कधी व्हिडिओला सुरुवात करते आणि कधी तुमच्यासोबत बोलते असं होतं आहे मला. चला, देवाची पूजा पण माझी झालेली आहे. देवांना आज काही फुलं नाही, फुलं नंतर आणणार आहे, त्यावेळेस देवांना फुलं पण वाहते. देवाजवळचा दिवा पण आज विजलेला आहे, कारण आज सकाळी लवकर पूजा केली होती. मिस्टरांनी आज झाडाला पाणी दिले. बाल्कनी पण आज त्यांनी धुतली, कारण आज त्यांना वेळ मिळाला होता. साईटवर ते आज खूप उशिरा गेले. नाश्त्याला केलेले आहे पोहे. चला आता करते स्वयंपाकाची तयारी. पोहे पण तसेच पडलेले आहे. मला तर पोहे जमत नाही, पोह्यांमुळं मला होतं पित्त, त्यामुळे मी पोहे खात नाही. कधीतरी एखाद्या वेळेस खाल्ले तर खाल्ले, नाही तर नाहीच. चला, आणि हो, हे बघा, जे आपण लाडू केलेले होते ते मी असे इथंच ठेवलेले आहे, का तर मुलांना पटकन घेता येतात. आणि ह्या डब्यामध्ये आहे तिळाचे लाडू, सॉरी, ह्या डब्यामध्ये आहे खारीक आणि बदाम आणि काजूचे जे आपण लाडू केलेले होते ते लाडू ह्या डब्यामध्ये आहे. यामध्ये आहे तिळगुळाचे लाडू. मी असं इथंच ठेवते ते लाडू, का तर किचनमध्ये जर ठेवले तर लक्षात राहत नाही, तिथं जर समोर असले तर पटकन घेता येतात. मिस्टरांना रोज सकाळी मी एक लाडू देते. आमच्या सौरभला कोणतेच लाडू आवडत नाही, त्यामुळे तो खात नाही. आणि आमच्या सागरला आवडतात तिळगुळाचे लाडू, तेवढा तो खातो. बाकी जे लाडू केलेले आहेत मी, ज्या बदामा शिल्लक होता ते अजून तसेच आहे, ते कोणी खात नाही. लाडू करून पण कोणी खात नाही. चला, आमच्या म्याऊच्या पिल्लांची बॉटल पण तुम्हाला दाखवते. हे बघा, त्यांना पण दूध पाजावं लागतं, म्हणजे जी पावडर आहे त्या पावडरचं पाणी करून त्यांना देते. गरम पाण्यामध्ये ती बॉटल धुवून ठेवलेली आहे. चला आता बनवते पटकन कोबूची भाजी आणि चपात्या. कोबूची भाजी बनवण्यासाठी कोबू बारीक कापून घेतला. कोबूच्या भाजीसाठी एक टोमॅटो, आलं, लसूण, कोथिंबीर, जिरं मिक्सरमध्ये बारीक वाटून घेतलं. नेहमीपेक्षा ही भाजी जरा वेगळ्या पद्धतीने बनवते, खूप छान लागते. भाजी बनवण्यासाठी सुरुवातीला आपल्याला कढई गॅसवरती तापू द्यायची. कढई तापल्यानंतर त्यामध्ये तेल टाकायचे. तेल तापले की त्यामध्ये मोहरी टाकायची, जिरं टाकायचं. जिरं मोहरी छान तडतडू दिली की जे वाटलेलं वाटण आहे ते टाकायचं. वाटण छान परतून घ्यायचं. परतल्यानंतर त्यामध्ये एक चमचा मिरची पावडर टाकायची, हळद टाकायची. मसाल्यामध्ये हळद, मिरची पावडर छान परतल्यानंतर त्यामध्ये धुवून घेतलेला कोबू टाकायचा. वरून चवीपुरते मीठ टाकायचे. कमी गॅसवरती झाकण ठेवून आपल्याला ही भाजी शिजवायची आहे.
रात्री खूप उशीर झाला होता, त्यामुळे कोथिंबीरची गड्डी माझी निवडायची राहिलेली आहे, कारण 12 वाजले होते. आणि त्यानंतर आमची म्याऊ खूप ओरडायला लागली, कारण तिचं पोटच भरलेलं नव्हतं, तरी तिला मासे आणलेले होते. कोथिंबीर स्वच्छ धुवून घेतली. ह्या भाजीमध्ये आपण बटाटा जर घातला तर खूप छान होती ही भाजी. चला, झाकण ठेवून दिलं. गॅस कमीच आहे आपला. भाजीमध्ये एक थेंबही पाण्याचा टाकलेला नाही. वाफेवरती ही भाजी शिजवून घेणार आहे. सकाळची एकदा घराची साफसफाई झालेली आहे, तरी पण घरामध्ये असा कचरा निघतो. हे बघा कसे केस पडलेले असतात. आंघोळी झाल्यानंतर सर्वजण आवरतात, त्यामुळे घरामध्ये एवढा कचरा निघतो. पटकन आता झाडू मारून घेते आणि घरं पुसून घेते. ब्लाऊज पण शिवायचा आहे आज मला, त्यामुळे लवकर लवकर कामं आवरली. गरम गरम अशा चपात्या करून घेते. आता घरं पुसते आणि नंतर चपात्या करते. ज्यावेळेस सकाळी आपण झाडू मारतो त्यावेळेस सर्व कचरा मी घराच्या बाहेर काढते. बेडरूमपासून सुरुवात करते. पहिले किचन झाडते, नंतर बेडरूमपासून सुरुवात केली की सकाळचा जो झाडू मारलेला असतो तो घराच्या बाहेर काढते कचरा. आणि नंतर जेव्हा मी दुसऱ्या वेळेस झाडू मारते त्यावेळेस किचनच्या बाल्कनीमध्ये कचरा भरून घेते. असं म्हणतात की घराच्या बाहेर आपली जी रात्रीची नकारात्मक ऊर्जा आपल्या घरामध्ये म्हणजे दारामध्ये येऊन बसलेली असते, ती घराच्या बाहेर काढावी. घराची साफसफाई सकाळी सकाळी केलेली चांगली असते. पण आजकाल बऱ्याच ताईंच्या इथं कामाला बाया ठेवलेल्या आहेत, त्यामुळे त्या घरातली साफसफाई सकाळची करतच नाही. जेव्हा त्यांच्या बाया येतील त्यावेळेस त्यांची घराची साफसफाई होते. आमच्या इथं तर असंच आहे, बऱ्याच जणांच्या इथं मी बघते, पण मला तसं अजिबात आवडत नाही ताईंनो. पहिले उठलं की घराची साफसफाई करायची, त्याच्यानंतर आंघोळ करायची आणि देवपूजा आणि बाकीच्या कामाला सुरुवात. कापूर टाकलेला आहे, तुरटी, जाळ मीठ मला काढायचं आहे बरणीमध्ये, त्यामुळे मी आता बारीकच टाकते. हिंग, लवंग, वेलदोडा, फिनाईल मी जास्त वापरत नाही फरशी पुसण्यासाठी. चला आता पटकन घेते सगळं पुसून, किचनपासून सुरुवात करते. तसंही मी रोज किचनपासूनच सुरुवात करते फरशी पुसायला. फॅन चालू करते पहिला, म्हणजे पटकन फरशी सुकून जाते.
पुसता पुसता बाहेर गेले. उंबरठ्यावरची रांगोळी आमच्या म्याऊने आज मोडून टाकली. केव्हा केव्हा ती असंच करते. आता परत मी रांगोळी काढली. चला असो, काय करायचं आता तिला. तिला काय कळणार आहे का? सांगूनसुद्धा नाही कळत तिला. केव्हा केव्हा अशीच करते ती. दार जर बंद असलं, तिला घरात यायचं असलं तर उंबरठ्यावरती पंजे मारते. त्यामुळे उंबरठ्यावरती जी रांगोळी आहे ती मोडल्या जाते. चला आता माझ्या चपात्या राहिलेल्या आहे, चपात्या करून घेते. 12:45 वाजलेला आहे आता. चपात्या केल्या की झालं माझं काम.
अमावस्येला किंवा पौर्णिमेला मी बाथरूममध्ये खडे मीठ आणि साखर काचेच्या एका वाटीमध्ये ठेवते. घरं पुसण्याच्या पाण्यामध्ये पण मी काय काय वापरते ते पण मी तुम्हाला सांगितलेलं आहे. खूप वर्षापासून मी हे करते. असा होता माझा आजचा सकाळपासून ते दुपारपर्यंतचा दिवस. आजचा ब्लॉग इथंच संपवते. कसा वाटला तुम्हाला ते पण मला कमेंटमध्ये सांगा.
ताव्यावरती रोज मला मीठ टाकायची सवय आहे. ताव्यावरती जर आपण मीठ टाकलं तर ताव्याला चपात्या चिकटत नाही. त्यामुळे मी रोज मीठ टाकते आणि तसंही मीठ टाकलेलं चांगलं असतं.